Jai shankar, shri swami samarth. त्यांचे नाव समजले. पळता पळता ठेच लागून खाली पडलेल्या बाळशंकरला त्या दिव्य पुरुषांनी उचलले आणि म्हणाले, बाळा भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. तुला त्या तमाशात नाही, या जगाच्या तमाशात कार्य करायचे आहे. जे सत्य आहे ते लोकांना दाखवायचे आहे. तुझा अवतार एका वेगळ्याच कार्यासाठी झाला आहे. उगाच असल्या मायाजाळात नकोस गुंतून राहू. तुझे वेडेवाकडे देह पाहून हे लोक तुझा करमणुकीसाठी वापर करून घेतात. त्यांचा नाद सोडून दे. या आंधळ्यांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी तू अवतरला आहेस. बाळशंकर एकदम थक्क होऊन त्यांच्याकडे पाहत राहिला. हे काय बोलत आहेत असे त्याच्या मनात चालू होते. हे आपल्याला मारण्यासाठी मागे लागलेच नव्हते, उलट हे तर आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी आले आहेत. आणि ते सांगत आहेत तेही इतक्या हक्काने की आजपर्यंत असे कुणीही सांगितले नाही, कुणीच असे आपल्याशी बोलले नाही. यांच्या नजरेत पण किती माया दिसून येते. हा विचार डोक्यात चालताना बाळशंकराला एकदम भरून आले. त्याच्या डोळ्यातून पाणी गळू लागले. शंकरला शांत करत त्यांनी शंकरच्या डोक्यावरती हात ठेवला आणि म्हणाले, बेटा, तुला जे करायचे आहे त्यासाठी तू आधी स्वतःला शोधून घे. जा, हिमालयात केदारेश्वरला जाऊन स्वतःला शोध. शंकर म्हणाला की इतक्या लांब मी एकटाच कसे बरं जाऊ? हसून ते शंकरला म्हणाले, अरे तू एकटा कधीच नव्हतास, आम्ही कायम आहोत तुझ्याबरोबर. तू फक्त मनापासून आठवण तरी काढून बघ, आम्ही तुझ्या समोर येऊन उभे राहू. आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण, आमचे नाव नृसिंहभान, मूळ पुरुष वटवृक्ष स्थान, दत्तनगर निवासी हो. बाळशंकरला यातलं काहीच समजलं नाही. शंकरचा गोंधळलेला चेहरा पाहून ते म्हणाले, बाळा, सध्या तू दुसरा काही विचार करू नकोस. आता तरी तू फक्त इतकं लक्षात ठेव की आम्हाला नुसतं स्वामी म्हण, स्वामी समर्थ असे म्हणून स्वामी तिथून अंतर्धान झाले. इतकं शोधलं, इतके प्रयत्न केले आणि आज शंकरला त्या दिव्य पुरुषाचे नाव समजले. बाळशंकरला समाधान वाटले की आज आपल्याला समजले की हे स्वामी समर्थ आहेत.
पण त्याला हे नव्हते माहीत की आजपासून त्याच्या आयुष्याला एक वेगळेच वळण लागले आहे. शंकरने स्वामींवरती निष्ठा ठेवून केदारेश्वरला जाण्याचा संकल्प केला. आईबाबांना ही गोष्ट सांगणे बाळशंकरासाठी एक मोठे आव्हानच होते. पुढील भागामध्ये बघूयात आईबाबांना तो सांगू शकेल का नाही. jai shankar. श्री स्वामी समर्थ. संतवर्य योगीराज सद्गुरू राजाधिराज श्री शंकर महाराज की जय.